नवरात्र नवरात्र म्हणजे केवळ उपवास, आरती आणि नृत्य नाही, तर ती आहे स्त्री शक्तीची उत्सव मूर्ती. या नऊ दिवसात आपण दररोज एका देवीच्या रूपाची पूजा करतो. पण जर त्या देवीच्या गुणांना आपल्या इतिहासातील महान स्त्रियांशी जोडून पाहिलं तर भक्तीला नवं परिमाण मिळेल, नाही का? Shabda Sanvadच्या या नवरात्री विशेष मालिकेत मी श्रद्धा राणे पवार आपलं स्वागत करते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी आपण सिद्धिदात्रीच्या अनुशासनात्मक आणि प्रेरणादायी रूपाचा अनुभव घेणार आहोत. सिद्धिदात्री म्हणजे ज्ञानाने यश मिळवणारी, बुद्धिमत्तेने अडथळे पार करणारी शक्ती. आज तिच्या गुणांशी जुळलेली स्त्री Sarojini Naidu, भारताची पहिली महिला गव्हर्नर, कवयित्री आणि स्वातंत्र्य लढ्यातील नेतृत्व. दिवस नववा. या देवी सर्वभूतेषु ज्ञानरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. Sarojini Naiduने आपल्या शब्दांनी, कवितांनी आणि प्रभावी भाषणांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाला नवं चैतन्य दिलं. तिच्या काव्याला नायटिंगेल ऑफ इंडिया म्हणून मान्यता मिळाली. पण ती फक्त कवयित्री नव्हती, ती एक विचारवंत लीडर, समाजसेविका आणि निर्भीड वक्ता होती. तिचं जीवन अनुशासन, कर्तृत्व आणि ज्ञानाने समृद्ध होतं. तिने कवितांमधून भारतीय संस्कृती, स्त्रियांची भूमिका आणि स्वातंत्र्याची ओढ व्यक्त केली. राजकारणात सक्रिय होताना ती काँग्रेसच्या महत्त्वाच्या चळवळींमध्ये अग्रणी राहिली आणि पुढे स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून जबाबदारीही पार पाडली. समाजसेवा आणि शिक्षण क्षेत्रातही तिने केलेली कामगिरी उल्लेखनीय आहे. स्त्रियांना आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवणे, त्यांना सार्वजनिक जीवनात सक्रिय होण्यासाठी प्रेरित करणे हे तिच्या कार्याचं वैशिष्ट्य होतं. खरं तर Sarojini Naidu ही केवळ कवयित्री नव्हती, तर ती जनतेला स्वातंत्र्य, समता आणि शिक्षण ह्यासाठी जागृत करणारी एक प्रभावी लीडर होती. तिचा आवाज भारतीय स्वातंत्र्याच्या संघर्षाचा आत्मा बनला. सिद्धिदात्री जशी साधनेच्या माध्यमातून यश मिळवते, तसंच Sarojini Naiduने शिक्षण, संयम आणि सामाजिक कार्याद्वारे आपल्या ध्येयाला साध्य केलं. तिच्या कर्तृत्वामुळे स्त्रिया, समाज आणि संपूर्ण देश प्रेरित झाले.
आज आपण सिद्धिदात्री आणि Sarojini Naidu यांचं प्रेरणादायी जीवन पाहिलं. या नवरात्रीच्या नवव्या दिवशी आपण ठरवूया, अनुशासन, ज्ञान आणि कर्तृत्वाचा मार्ग स्वीकारून आपल्या ध्येयाला साध्य करायचं. जय देवी सिद्धिदात्री, जय Sarojini Naidu. तर मंडळी, नवरात्रीच्या ह्या विशेष मालिकेत आजचा शेवटचा व्हिडिओ होता. सगळे व्हिडिओ तुम्ही आवर्जून ऐकलात आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रियाही देत राहिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्या Shabda Sanvad चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्री उत्सवाच्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.